नमस्कार मित्रांनो, आपण महा-DBT पोर्टलमध्ये वेगवेगळ्या योजनांसाठी अर्ज केले असतील आणि आपल्याला लॉटरी झाल्यानंतर सुद्धा मेसेज पडत नसतील तर आपण आपल्या अर्जाची स्थिती आपल्या मोबाईलवरून तपासू शकतो. बऱ्याच वेळेस नेटवर्क प्रॉब्लेममुळे शेतकऱ्यांना महा-DBT लॉटरीचे मेसेज आलेले नाही आहेत आणि सात दिवस कागदपत्र अपलोड करण्यासाठी आपल्याला मुदत असते. त्यामुळं त्यामुळे लॉटरीमध्ये नंबर लागून सुद्धा आपण माहितीच्या अभावी फक्त आपला अर्ज रद्द होऊ शकतो. त्यामुळे सात दिवसाच्या आत आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे आहेत आणि आपला नंबर लागलाय किंवा नाही लागलाय यासाठी आपल्याला आपल्या अर्जाची स्थिती चेक करायची. त्यासाठी आपल्याला आपल्या महा-DBT पोर्टलवर यायचं आहे. पोर्टलवर आल्याच्या नंतर आपल्याला इथं पोर्टलच्या डाव्या बाजूला अर्जाची सद्यस्थिती तपासा हा ऑप्शन दिलेला आहे. या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार नंबर जरी असेल तर आपण आधार नंबरवरून लॉग इन करू शकतो. आपल्याला सर्वात सिंपल इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि ओ टी पी सेंड करायचा आहे. ओ टी पी सेंड केल्याच्या नंतर आपल्यासमोर असा मेसेज येईल, ओ टी पी सेंड केला आहे म्हणून. इथं ओके करायचं आणि आपला ओ टी पी टाकल्यानंतर आपल्यासमोर आपलं प्रोफाईल ओपन होईल, जे की आपण संपूर्ण जे जे अर्ज केलेले आहेत संपूर्ण अर्ज आपल्याला इथं दिसतील. आता आपल्याला आपल्या अर्जाची सद्यस्थिती पाहायची आहे, तर आपण एकूण किती अर्ज केलेले आहेत हे सुद्धा आपल्याला इथं कळणार आहे. तर आपण जो पहिला अर्ज केलेला आहे यामध्ये इथं विनर म्हणून नाव येत असतं. जर आपला लॉटरीमध्ये नंबर लागला तर इथं विनर म्हणून नाव येत असतं. सॉरी, लॉटरी सिस्टम बंद झालेली आहे, म्हणजेच यादीमध्ये सिरियलनुसार आता निवड होणार आहे. निवड झाल्याच्या नंतर आता इथं विनर अर्जाची स्थितीमध्ये इथं विनर येईल. त्यानंतर जे दोन घटक आहेत ते त्यासाठी आपल्याला इथं वेटिंग लिस्ट दिसेल, म्हणजेच नंतरच्या लिस्टमध्ये हे येऊ शकतात. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा महा-DBT पोर्टलवर अर्ज केला असेल तर तुम्ही सुद्धा तुमचं लिस्टमध्ये नाव आहे किंवा नाही हे चेक करू शकता. हे मोबाईलवरून सुद्धा चेक करू शकता. यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट महा-DBT स्टेटस चेकची लिंक, तिथून त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्ट या पोर्टलवर येऊ शकता. इथं आधार नंबर टाकून लॉग इन करून आपल्या अर्जाची स्थिती तपासायची आणि जर लॉटरीमध्ये विनर नाव आला असेल किंवा विनर नाव आला असेल तर इथं आपल्याला आपले डॉक्युमेंट जे आहेत ते सात दिवसाच्या आत अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.